श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तरी आपण आज अक्कलकोट दर्शन हा छोटासा व्हिडिओ पाहणार आहात, तरी तो स्किप न करता.
आम्ही काय मी येतो.
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ये रे दादा. भवचिंता जय देव जय देव. भवचिंता जय देव जय देव.
आणि मोबाईल ठेवलाय.
समर का बस.
दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पाहू शकता की अशा संतांना लावलेले आहे. म्हणजे आधीपासून चालूच आहे. आता आपली पालखी आता पालखी जात असते, त्या पालखीच्या खालून जावं लागतं. सर्व सर्व भाविक भक्त त्या पालखीच्या खालून असे जातात वाकून आणि मग महाराजांच्या तिथे आतमध्ये एकादशीच्या स्थळाच्या तिथले दर्शन घेतात. आणि आम्ही दर्शन घेतले आणि बाहेर आलो. तर हा तिथला बाहेरचा नजारा किती सुंदर आहे आणि किती स्वामींच्या मूर्त्या आहेत, किती सुंदर आहेत.
वाव, श्रीयंत्र केवढे केवढे आहेत बघ की.
वेगवेगळे आपल्या प्रकार आपल्याला मिळतील असे श्रीयंत्र आहे.
असावं म्हणतात आपल्या घरात श्रीयंत्र.
पुन्हा आपल्याला गाई वासरू पाहिजे असेल तर ते मिळते, गळती पाहिजे असेल तर गळती मिळते अभिषेकासाठी, महादेवांची पिंड मिळते, सर्व काही असं मिळते.
1600 रुपयाला म्हणल्यावर चांगलं आहे की अगं स्वामी समर्थांचं बघ की.
गजलक्ष्मी मिळते. आपण पाहिजे ते असे घेऊ शकतो आपण तिथून. इतके सुंदर सुंदर आपल्याला तिथे आहे की आपल्याला पाहून तिथेच राहावं का काय आणि तिथेच बघत बसावं असं वाटते. आपला 1-1.5 तास कसा जाईन असं हे सुद्धा कळत नाही की इतके सुंदर सुंदर मूर्त्या आहेत तिथे. आणि वस्त्र वगैरे सर्व काही आपल्याला पाहिजे असेल तर ते मिळते तिथे. त्यामुळे अक्कलकोटला जाण्यास आणि अक्कलकोटमध्ये दर्शन घेतल्यावर आपल्याला जे काही प्रसंग येतात ते खूप सुंदर असतात आणि अनुभव म्हणजे अनुभव असतात. तुम्ही साक्षात गेल्यानंतर मग मला म्हणाल की हो, खरंच खूप छान आहे अक्कलकोट, म्हणजे खूपच मस्त आहे अक्कलकोटमधले.
आपण दर्शन केल्यावर आपल्याला प्रत्येकाला अनुभव किंवा महाराजांची प्रचिती एक वेगवेगळ्या प्रकारची प्रत्येकाला येतच असते. तसं जर तुम्हाला अनुभव किंवा प्रचिती आलेली असेल तर मला सांगा, मी तुमचे अनुभव सर्वांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करेन. हे पहा, हे भोजनालय आहे तिथले आहेत. हे स्वामी महाराज उभा राहिलेले. हे छोटंसं तिथं गार्डन केलेलं आहे त्यांनी, ते तिथलं आहे. बघा, हे सुंदर असं केलेले आहे, कुटी केलेली आहे. त्या कुटीमध्ये महाराज बसलेले आहेत असं दाखवलेलं आहे. हरिण वगैरे आहे सर्व. आणि हे शिवाजी महाराजांचा, लता मंगेशकर दिदींचा जे आहे तिथं, त्या तिथं आहे. शिवाजी महाराज आणि स्वामींचे मस्त रथ पण आहे. खूप सुंदर हा रथ आहे, लाकडी सागवानी रथ आहे तो. अक्षरशः खूप वर्षापूर्वींचा आहे रथ हा, तो तसाच्या तसा ठेवलेला आहे. पुन्हा नंतर मग शमी गणेश मंदिर, हे जे गणपतीचे मंदिर आहे हे शमीच्या झाडाखाली आहे. त्याचं एक विशेष महत्त्व आहे. हे शमीच्या झाडाखाली असल्यामुळे आपल्याला इथले दर्शन घेतल्यावर खूप खूप म्हणजे खूप असे आधुनिक फायदे मिळतात. खूप असं मंदिर आहे हे मोठं. तिथलं प्रसादालयाच्या बाजूलाच आहे, तुम्हाला दिसेलच तिथे गेल्यावर. ते शमी मंदिर आहे. शमीच्या झाडाखाली असल्यामुळे याला नाव शमी गणेश मंदिर असे दिलेले आहे. बघा, ही सुरेख मूर्ती आहे, ती खूप पुरातन काळातील आहे. पाहू शकता की किती हे बघा, असे सगळे नवसाला पावणारा गणपती आहे, जेणेकरून आपण जर नवस बोलले तर आपले नवस पूर्ण होते. असं हे गणपतीचं मंदिर आहे. आणि मी आता तुम्हाला प्रदक्षिणा घालून दाखवते, तिथे आपल्याला शमीचं झाड दिसेल. हे पहा शमीचं झाड, आणि खूप जुनं पुरातन काळातील झाड आहे हे.
हे आहे शमीचे झाड.
पाहू शकताय की किती सुंदर झाड आहे ते. आणि हे असं तिथला गाभाऱ्या आतमधील मंदिराच्या तिथले आहे. बघा, इथे सर्व गणपतीचे हे दिलेले आहेत. जे जे ठिकाणे आहेत गणपतीचे वेगवेगळ्या ठिकाणचे हे दिलेले आहेत त्यांनी गणपतीचे नावे वगैरे. आणि बघा, हे असे गणपतीचे 12 नावे असतात, तर ते 12 स्थळ कोणकोणत्या ठिकाणी आहेत हेही त्यांनी फोटोमध्ये सांगितलेले आहे. या बघू शकताय आपण. आहे तर गणपतीच्या मंदिरात गेल्यावर एक वेगळेच सुख समाधान प्राप्त होते. त्यामुळे आपण सर्वांनी गणपतीच्या मंदिरात जाऊन तिथे नमस्कार करून यावा असे मलाही वाटते. बघा, हे सुंदर मूर्ती आहे. हे बघा, आपण बघू शकताय तिथे अभिषेक वगैरे केला जातो, तर आपण अभिषेक वर्गणी देऊन करून घेऊ शकतो. त्यानंतर एक तिथे
देवीचं एक मंदिर आहे तुळजाभवानीचं, तेही खूप सुंदर आहे आणि भव्य दिव्य आहे. तिथे हवनसाठी हवनकुंड, तुळशीचे वृंदावन आहे. मग तिथून आपण असं पायऱ्या चढत चढत जातो आणि ते मूर्ती जी तुळजाभवानीची मूर्ती आहे ती पाहून आपण इतकं मनमोहित आणि एकदम आपण त्यांच्याकडे त्या देवीकडे पाहिल्यानंतर आपल्याला एकदम शांत आणि समाधान, सुख समाधान जे म्हणतात ते मिळते. बघा, हे सुंदर असे आहे देवीच्या आतमध्ये तुळजाभवानीचं मंदिर. आपले महाराजांना तुळजाभवानीचेच रूप मानले जाते म्हणून हे मंदिर तिथे आहे. आणि ते बघा, असं दगडाचे किती कोरीव असे काम केलेले आहे. त्याच्यावर हा छोटे हत्ती वगैरे असे सर्व काही आहे. हे मी प्रदक्षिणा घालत आहे त्यामुळे हे दिसत आहे तुम्हाला. हे बघा, देवीचे वगैरे असं किती सुंदर काम, कोरीव आणि रेखीव काम केलेले आहे. तुम्ही बघू शकताय. हे काम जे आहे ते काम हे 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 मंदिर जुनं नाही आहे, पण हे नवीनच मंदिर आहे. पण असं किती सुरेख काम केलेलं आहे जेणेकरून त्याला पुरातन काळातील असं वाटावं यासाठी हे मंदिर केलेले आहे. मोठेच्या मोठे मंदिर आहे हे आणि दगडाचे काम आहे सर्व, त्यामुळे आपल्याला मन प्रसन्न होते पाहूनच. असं हे तुळजाभवानीचं मंदिर आहे, तिथले अक्कलकोटमधले आहे. आणि हे बघा किती सुंदर वाटते त्यांचा गाभारा वगैरे असं मस्त एकदम त्याला लुक जे आहे ते पुरातन काळातील यावे असं केलेले आहे. हे भोसले दादांनी केलेले आहे. आणि हे स्वामी महाराजांची भिंतशिला म्हणजे स्वामी आले होते त्यावेळेला ते पहिल्यांदा वारुळात त्यांची उत्पत्ती झाली होती, म्हणून हे वारुळांचं ही भिंतशिला केलेली आहे असं. आणि हे बघितल्याबरोबर आपल्याला एकदम असं वाटते की खरंच हे स्वामींची ही चित्रफित एक केलेली आहे आणि ही खूप सुंदर कला आहे की कलाकाराने जी कला केलेली आहे त्याचे कौतुक करावेसे असे वाटते आहे मला तरी. तुम्ही पण बघू शकताय की हे महाराज चिलीम ओढतानाच आहे असा फोटो रेखाटला केलेला आहे. ही कपिला गाय आहे त्यांची, महाराजांची. ते आणि सर्व भक्तांबरोबर कसे ते संवाद वगैरे साधायचे, नवनवीन अनुभव द्यायचे, प्रचिती करायचे असं. आणि एकदा उन्मत्त झालेला हत्ती हे आपल्याला कथेमध्ये ऐकायला मिळालेलंच आहे. स्वामी महाराजांनी त्याप्रमाणे कसं उन्मत्त केलेल्या हत्तीला हात ठेवताच तो कसा शांत झाला हेही आहे. पुन्हा नंतर महादेवांची पूजा करताना महाराजांचं असं चित्र रेखाटलेले आहे. ते हे जे आहे ते गाव जेवण असते, त्यावेळेला अन्नपूर्णा मातेच्या स्वरूपात महाराजांचे दर्शन झाले होते. मग तेही त्यांनी असं सुरेख असं रेखाटलेले आहे चित्रे. आणि हे असं मस्त एकदम भिंतशिला म्हणून आहे तिथले अक्कलकोटमधले आहे. हे स्वामी समर्थ महाराजांच्या समाधी मंदिरापाशी आहे. हा सर्व एरिया तिथलाच आहे, तुम्ही बघू शकताय. आम्ही पुन्हा नंतर अजून दर्शनाला गेलो सकाळी, ते आम्ही काल गेलो होतो, हे आता आम्ही सकाळी गेलेलो आहे. तर सकाळीमध्ये दर्शन व्यवस्थित झाले आमचे. आणि प्रत्येकाला असं फोटो वगैरे काढू देत नाही आहे, पण काय माहिती अशी लीला ही स्वामींचीच असेल की मला फोटो काढायला मिळाला, मला कोणी ओरडलेलं नाही आहे. बघू शकताय तुम्ही, मी पण तुम्हाला असं दर्शन देते स्वामी महाराजांचं. ते ओरडतात प्रत्येकाला फोटो काढू नका म्हणून, पण काय माहिती मला ओरडले नाहीत ते. ही सगळी स्वामींचीच आपल्या कृपा आहे, त्यामुळे मग मला फोटो काढायला मिळाले आहे, म्हणजे तिथले व्हिडिओ काढायला मिळालेले आहे. तुम्हीही दर्शन घेऊ शकता महाराजांचे. असं दर्शन घ्यायला भाग्य लागते आणि तुम्ही असं दर्शन घेऊ शकताय महाराजांचे, बघू शकताय. तिथे 2 मिनिटसुद्धा असं थांबू देत नाही, पटापटा लगेचच जावा असं सांगतात, पण आपल्याला दर्शन मिळाले आहे हेच आपले भाग्य आहे असं मला म्हणावं वाटते. आणि आता वाढती संख्या झालेली आहे महाराजांच्या सेवेकरांची, त्यामुळे तर एक अनुभव खूपच सुंदर आहे आणि महाराजांचे असे दर्शन झालेले आहे. बघा तुम्ही हे दर्शन घेऊन नमस्कार करू शकताय. इतकं सुंदर असं हे स्थळ बघितल्याबरोबर आपल्याला आनंदाचा अनुभव असा निर्माण होतो. बघा हे दर्शन झालेले आहे महाराजांचे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. त्यानंतर आम्हाला ही आई स्वरूपातील मूर्ती खूप आवडली, त्यामुळे मी तिचा एक फोटो काढून घेतलेला आहे. आणि हे तिथले सर्व बघा किती सुंदर आशीर्वाद देणारी मूर्ती वगैरे तुम्हाला जर पाहिजे असेल तर तिथे मिळू शकते. आणि मुलांसाठी एक छोटीशी अशी त्यांनी गार्डनही केलेले आहे, जेणेकरून सर्व मुलांना आनंदाचा अनुभव घेता येईल आणि सर्व मुले खेळून खुश होतील असं त्यांनी केलेलं आहे. म्हणजे एखादी ट्रीप जर तुम्हाला करायची असेल तर आपल्या महाराजांचे दर्शन पण होते आणि लहान मुलांना खेळायलाही होते, असं सर्व आहे इथे. बघून घ्या किती सुंदर हे गार्डन आहे. तिथले गार्डनमध्ये मुले भरपूर खेळली, आम्ही आमची मुले खूप खेळली आणि आम्ही खूप मस्त अशी ट्रिप एन्जॉय केली. आम्ही एक दिवसाची एक ट्रिप होती, आम्ही एक दिवस मुक्काम केला होता अक्कलकोटमध्ये.
हे बघा व्हिडिओ व्हिडिओ.
अक्कलकोटमध्ये आम्ही एका
आम्हाला तिथे ह्याच्या आधी जे हे असतं निवासस्थान असते तिथे आम्हाला मिळालं नव्हतं, मग आम्ही प्रायव्हेटमध्ये राहिलो होतो.
व्हिडिओ आहे व्हिडिओ.
निवासस्थानही मोठे आहे तिथले. तुम्ही जर गेले तर तुम्हाला मिळालं तर नक्कीच प्रयत्न करा की जेणेकरून स्वामींच्या सानिध्यात राहायला मिळेल आपल्याला, असं माझं म्हणणं पडते. तुमच्या हिशोबाने तुम्ही करून घेऊ शकता कुठेही ॲडजस्ट. हे बघा, आणि स्वच्छताही खूप असते तिथे, आणि स्वच्छताही असते जेणेकरून तिथे घाण वगैरे काही दिसणार नाही असं आहे. आणि खूप सुंदर गार्डन आहे हे. आणि त्याच्या हे बघा बदकं वगैरे असे किती हे वेगवेगळे आहेत. हे जे आहेत असे खरेखुरे वाटणारे प्राणी वाटतात, पण हे सगळे स्टॅच्यू स्वरूपातील आहेत. हे पहा तिथे महाराजांचे खूप सुंदर आहे. ब्रह्मांड नायक भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे आपल्याला महाराज तिथे दिसतील. आणि असं पाहिलं की नाही त्यांच्याकडे तर ते असे अक्षरशः इतकी सुंदर मूर्ती आहे, मनमुग्ध होऊन जाते आणि आपण भानावरच राहत नाही तिथली मूर्ती जर पाहिली तर. इतकं सुंदर रूप आहे त्यांचं. तिथे बघितलं की आपल्याला असं वाटतं की आपण तिथेच थांबावं, आपल्यासमोर महाराज खरोखर बसले आहेत की काय. हे मुलं माझी एन्जॉय केला आमच्या मुलांनी, सर्व मस्त खेळले, एकदम आनंदाने खेळले. गार्डन आहे तिथे, गार्डनमध्ये झोके वगैरे सर्व आहे. आणि आम्ही मग त्यानंतर गाणगापूरला गेलो. गाणगापूरच्या आम्ही संगमावर आधी पहिल्यांदा गेलो. ते संगमावरचा हा जी तिथला व्हिडिओ आहे. हे संगमाचं नदी आहे, या नदीमध्ये आपण पाय वगैरे धुवून हे बघा कसे असे सगळ्यांनी काही काही जणांनी नवसे वगैरे केलेले असतात. तर आम्ही दंडवत प्रणाम घालत घालत येऊ आम्ही तुमच्या दर्शनासाठी असं बोललेले असतात. तर काही जण नवस ते नवस पण पूर्ण करतात. महाराजांची प्रचिती ही काही वेगळीच आहे.
कसे दंडवत घालतात
आम्ही असं गाणगापूरला आल्यानंतर पहिल्यांदा संगमावर गेलो, तिथे हातपाय धुतले स्वच्छ आणि मग नंतर पुन्हा वर येऊन आम्ही तिथे जे ग्रंथ वाचतात, आपले गुरुचरित्र पारायण होत असते, तिथे आम्ही जाऊन तिथलं दर्शन घेतलं.
त्या काठीपर्यंत आणि पुन्हा मग तिथनं पुढे हे करायचं. नवस मागितलेलं असतं. नवस
बघू शकताय हे तुम्ही पण घ्या नदीचे दर्शन, संगमाचे दर्शन घेतल्याशिवाय गाणगापूरमध्ये मधील दर्शन होत नाही अशी त्यांची प्रथा आहे.
बापरे.
त्यामुळे तुम्ही पण गाणगापूरला जाऊन प्रथम आधी संगमावर जाऊन संगमावर हातपाय धुवून मग आपण मेन मंदिरात जाऊ शकता.
तिथनं दोन नद्याचा संगम आहे.
हे बघा किती जण पारायण करणार, पारायणाला बसतात लोके, असं पारायण होत असते तिथे. बघा हे गाणगापूरमधील आहे. हे
ग्रंथ ग्रंथ झाल्यावर ग्रंथाची छोटीशी मिरवणूक, म्हणजेच आपल्या डोक्यावर ग्रंथ घेऊन तो तिथे प्रदक्षिणा घालून मग आपापल्या घरी जाऊन त्याचे उद्यापन करतात. अशी तिथली प्रथा आहे. म्हणून आपण पण जाऊन दर्शन घेऊ शकता. किती सुंदर असं वाटते तिथे पूर्ण असं तिथं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या तिथून पुन्हा नंतर आम्ही दुसऱ्या मंदिरात गेलो. तिथल्या गाणगापूरच्या मंदिरामध्ये गेलो आणि तिथे आम्ही दर्शन घेतले. सुंदर असे दर्शन झाले आमचे. हे बघा, मी थोडीशी नवीन आहे व्हिडिओ काढण्यास, त्यामुळे मला क्षमा करा जर माझं काही चुकलं असेल तर.
आतमधला निघाला फोटो. हा ना, मी पाठीमागचा काढून आणली.
हा आहे भस्माचा डोंगर. हे गाणगापूरमधला भस्माचा डोंगर आहे. इथे जर भस्म आपण आपल्या घरी आणले तर खूपच चांगले असते. त्यानंतर आम्ही गेलो स्वामी समर्थ महाराजांच्या गाणगापूर येथील केंद्रामध्ये गेलो आहे. तिथे गुरुधाम असे म्हटले जाते. हे जे धाम आहे ते खूप सुंदर आहे आणि खूप सुंदर आणि भव्य दिव्य मोठेच्या मोठे केंद्र आहे. तेथे आम्ही गेलो, दर्शन घेतले महाराजांचे. आणि असं आपल्या केंद्रामध्ये जी पद्धत आहे, आपण प्रथम पाय धुवून जायचे, त्याप्रमाणे आम्ही जाऊन तिथले दर्शन वगैरे घेतले.
श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर मग गाणगापूरमधील मेन मंदिरामध्ये दर्शन घेतले. तुम्ही कळसाचे दर्शन घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ.
कोटी.